श्रोते हो, संध्याकाळचे सहा वाजता आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या चौथ्या तिमाहीत भारताचा जी डी पी अर्थात स्थूल स्थूल राष्ट्रीय उत्पादनात सात पूर्णांक चार दशांश टक्के वाढणार वाढ होणार आहे, तर एकूण उत्पन्न आठ टक्के वाढेल असा अंदाज स्टेट बँक ऑफ इंडियाने काल जाहीर केलेल्या अहवालात व्यक्त केला आहे. देशाच्या ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात सातत्याने आर्थिक वाढ होत असल्याचंही या अहवालात म्हटलं आहे. प्रवासी वाहन विक्री, जी एस टी संकलन, क्रेडिट कार्डचा वापर, टोल संकलन यांचा शहरी भागातल्या आर्थिक वाढीत वाटा आहे, तर ग्रामीण भागात दुचाकी विक्री आणि पेट्रोलियम पदार्थांच्या वापराचा वाटा जास्त असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. पुणे शहरात देश विदेशातील विद्यार्थी शिक्षणासाठी वास्तव्यास आहेच. याखेरीज I T उद्योगामुळे देशभरातील अभियंते येथे काम करीत आहेत. शांतताप्रिय पुण्यात गेल्या काही दिवसांत घडलेल्या घटनांमुळे शहराच्या एकंदर प्रतिमेला तडा जात आहे. शहरातील सामाजिक सुरक्षा धोक्यात आली आहे. राज्याच्या गृह खात्याने अजूनही वेळ न घालविता शहराकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या एक्स खात्यावरून केलेल्या एका पोस्टच्या माध्यमातून मांडले आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे निकटवर्तीय बिभव कुमार यांनी आता दिल्ली पोलिसांच्या कारवाईविरोधात दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. आप खासदार स्वाती मालीवाल यांच्यासोबत गैरवर्तन केल्याचा आरोप असलेल्या बिभव कुमारने दिल्ली पोलिसांची अटक बेकायदेशीर ठरवत दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यासोबतच बिभव कुमारने आपल्या याचिकेत असेही म्हटले आहे की ज्या बेकायदेशीर पद्धतीने दिल्ली पोलिसांनी त्यांना अटक केली आहे ते कलम एक्केचाळीस एचे उल्लंघन आहे. या याचिकेत बिभव कुमारने आपल्या बेकायदेशीर अटकेसाठी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या तीस तारखेला कन्याकुमारी इथं स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला भेट देणार आहेत. उद्या संध्याकाळपासून एक जूनच्या संध्याकाळपर्यंत पंतप्रधान इथल्या ध्यान मंडपात ध्यानधारणा करणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना उत्कृष्ट बियाणे आणि खतं उपलब्ध व्हावं तसेच शेतकऱ्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी विभागीय स्तरावर नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आले आहेत. अडचणी आणि तक्रारी संदर्भात सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांना संपर्क साधता येईल अशी माहिती नागपूर विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक एस एम तोटावार यांनी दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं नुकतंच आमला रेल्वे स्थानकावर सुरक्षा चर्चासत्र आयोजित केलं गेलं. कर्तव्य पार पाडताना वैयक्तिक सुरक्षा आणि सुरक्षित ट्रेन हा चर्चासत्राचा विषय होता. यामध्ये रेल्वेच्या तांत्रिक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.